आठवड्याचा पहिलाच दिवस आणि मुंबईकरांचा खोळंबा झालेला आहे. जोरदार पाऊस सकाळपासून होतोय. पहाटेपासून हा जोरदार पाऊस मुंबईसह उपनगरांमध्ये होतोय आणि मुंबईकरांचा पहिल्याच दिवशी आठवड्याच्या लेटमार्क लागलेला आहे. पावसामुळे लोकल आणि रस्ते वाहतूक मंदावली आहे. 2.5 तास मुंबईची मोनोरेल सुद्धा रखडलेली होती. मुंबईमध्ये पावसामुळे लोकल वाहतुकीवर सुद्धा परिणाम झालेला आहे. रस्ते वाहतूक सुद्धा पावसामुळे मंदावलेली आहे. त्याचबरोबर तांत्रिक बिघाडामुळे मोनोरेल सुद्धा रखडलेली होती. या सगळ्याचा परिणाम ते म्हणजे मुंबईकरांचा कार्यालयामध्ये लेटमार्क लागलेला आहे. ही तीन दृश्य लोकल वाहतुकीला याचा फटका बसलेला आहे, कारण रेल्वे रुळांवर सुद्धा पाणी साचलेलं आहे, रस्त्यांवर पाणी साचलेलं आहे आणि त्यामुळे रस्ते वाहतुकीवर आणि रेल्वे वाहतुकीवर परिणाम झाल्यामुळे कामावर जाणाऱ्या नोकरदार वर्गाला याचा मोठा त्रास सहन करावा लागलाय. तसंच मोनोरेल सुद्धा 2.5 तास खोळंबलेली होती आणि त्यामुळे तो सुद्धा त्रास मुंबईकरांना सहन करावा लागलाय.
Zee 24 Taas.